नमस्कार. राज्यातील नगरपालिका नगरपंचायत निवडणुकांचे निकाल लागायला अजून अवधी आहे. त्या निकालाची काय स्थिती येणार आहे याची पूर्वकल्पना आपल्याला आहे. तेवढ्यातच निवडणूक आयोगाने राज्यातल्या 29 महापालिकांच्या निवडणुका घोषित केल्या आहेत. या निवडणुकातली मतदानाची स्थिती काय आहे, पूर्वीची स्थिती काय होती, आताची स्थिती काय आहे, याचा अभ्यास करूनच या निवडणुकांचा रंग कसा भरेल हे समजून घेणं आवश्यक आहे. मला वाटतं हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवणं आवश्यक आहे. तुम्हाला पुढच्या निकालाचं अनालिसिस करायचं असेल म्हणजे तुम्हीही अनालिसिस ठेवू शकता. हा व्हिडिओ तुम्ही बघितला, तुम्ही हे जर आकडे नोंद करून ठेवले, मी सांगतो आमच्या एडिटरला की स्क्रीनशॉट मारता यावा एवढा वेळ ते आकडे नीट ठेवा, हे आकडे नीट लक्षात ठेवा, बदल काय होऊ शकतात त्याचा अंदाज तुम्हाला येऊ शकेल. आपण पहिल्यांदा तांत्रिक माहिती घेऊया. राज्यामध्ये साधारणतः 29 महानगरपालिका आहेत. त्याच्यामध्ये अ प्लस म्हणजे सर्वात मोठी महानगरपालिका बृहन्मुंबई महानगरपालिका आहे, ती एकटीच आहे. अवर्ग नगरपालिकांमध्ये 2 आहेत, एक Pune, दुसरी Nagpur. ब वर्ग महानगरपालिकांमध्ये पिंपरी चिंचवड, nashik, ठाणे या 3 महानगरपालिका आहेत. क वर्ग महापालिकामध्ये कल्याण डोंबिवली, नवी Mumbai, संभाजीनगर आणि वसई विरार अशा 4 महानगरपालिका आहेत. 4 3 7 आणि 2 1, 4 आणि 3 7 आणि 2 9 अधिक 1 10 अशा 10 महानगरपालिका अ ब क या 3 वर्गात मोडतात. उरलेल्या नव्या जुन्या मिळून 19 महानगरपालिका या ड वर्गातल्या आहेत. या 19 ड वर्गातल्या अधिक वरच्या 10 अशा 29ची ही निवडणूक आहे. पूर्वी जालना नसलेल्यापैकी 28 आणि जालना ही नव्याने स्थापन झालेली, जिथे नव्याने महापौर आणि सदस्य होणार आहेत अशी एकमेव महापालिका आहे. त्यामुळं आता जो पुढचा अभ्यास आपण बघणार आहोत तो 28चं गणित येईल, 29चं नाही. भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात असलेल्या किंवा भारतीय जनता पक्षाचं वर्चस्व असलेल्या महानगरपालिका कोणकोणत्या आहेत हे पहिल्यांदा तुम्ही बघा. भाजपच्या ताब्यात असलेल्या त्यातले झालेले बदल सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. Mumbai मधल्या एकूण महानगरपालिकांच्या पैकी 4 महानगरपालिकांमध्ये भाजपचं वर्चस्व होतं. यातली Mumbai त भाजप नंबर 1चा पक्ष होता, पण महापौरपद शिवसेनेला दिलेलं होतं. 2 उल्हासनगर, पनवेल, मीरा भाईंदर अशा Mumbai महानगर आणि उपनगर याच्या परिसरातल्या 4 महापालिकांवर भाजपचं वर्चस्व होतं.
उत्तर महाराष्ट्रामधल्या nashik, धुळे, जळगाव या महानगरपालिकांवर भाजपचं वर्चस्व होतं. तर पश्चिम महाराष्ट्रातल्या Pune, पिंपरी चिंचवड, सांगली, सोलापूर या महापालिकांवर भाजपचं वर्चस्व होतं. विदर्भातल्या Nagpur, अमरावती, अकोला, चंद्रपूर या महापालिकांवर भाजपचं वर्चस्व होतं. तर मराठवाड्यातली लातूर ही महानगरपालिका भाजपच्या ताब्यात होती. पुढे एका सदस्याने गडबड केल्यामुळे ती महापौरपद पुढच्या टर्मला 2.5 वर्षामध्ये काँग्रेसकडे गेलेलं होतं, पण वर्चस्व भाजपचंच. अशा भाजपच्या 16-17 मनपा या वर्चस्वामध्ये होत्या. पुढे जाऊया. सेनेकडे किती मनपा ताब्यात होत्या? तर Mumbai, कारण भाजपने यात सेनेला विरोध न करता पाठिंबा दिलेला होता. ठाणे, डोंबिवली Mumbai तल्या 3. उत्तर महाराष्ट्रातली अहिल्यानगर ही एकमेव मनपा शिवसेनेच्या ताब्यात होती. तर मराठवाड्यातली छत्रपती संभाजीनगर ही एकमेव मनपा शिवसेनेच्या ताब्यामध्ये होती. यानंतर शिवसेनेची स्थिती बदललेली आहे. 2 पक्ष झालेले आहेत, उबाठा आणि शिंदे. ठाण्यात शिंदेंचा प्रभाव आहे, डोंबिवलीत शिंदेंचा प्रभाव आहे. हां, भलेही उद्धव ठाकरेंची सासूरवाडी असेल, पाटणकरांच्या रहिवास डोंबिवलीतला असेल, पण सासूरवाडी उद्धव ठाकरेंची असली तरी उद्धव ठाकरेंच्या सासूरवाडीवर मनपावर वर्चस्व मात्र शिंदेंचं राहणार आहे. अहिल्यानगरमध्येही ही स्थिती आहे. छत्रपती संभाजीनगरात सुद्धा उद्धव ठाकरेंच्याकडं फार कमी माणसं उरलीत. अंबादास दानवे, चंद्रकांत खैरे आपसात लढतायत, त्यामुळे इथं काय होईल बघूया. जवळपास 5 महानगरपालिका या काँग्रेसच्या ताब्यात होत्या. त्याच्यामध्ये भिवंडी, मालेगाव, कोल्हापूर, परभणी आणि नांदेड. भिवंडी, मालेगाव, कोल्हापूर आणि नांदेड या 5 महापालिका काँग्रेसच्या ताब्यामध्ये होत्या. यात एक मोठा बदल असा झाला आहे की परभणी आणि नांदेड इथे या जागा जिंकून आणून देणारी 2 मोठे नेते आता भाजपवासी झालेले आहेत. म्हणजे वरपुडकरांचाही सहभाग भाजपत झालेला आहे. तर नांदेडमध्ये माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण भाजपमध्ये आलेले आहेत. अशोक चव्हाणांनाच पराभूत करणं भाजपवाल्यांना अवघड होतं, त्यामुळं इथे काही वेगळा बदल घडू शकतो. राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात एकमेव मनपा होती, ती म्हणजे नवी Mumbai. त्यावेळेला गणेश नाईक राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते. पुढे गणेश नाईकांनीच त्यांच्या सगळ्यांसह नगरसेवकांच्या सह भाजपमध्ये प्रवेश केला. गणेश नाईक भाजपवासी झाले, त्यामुळं सगळे नगरसेवक आता माजी असलेले भाजपात आहेत, गणेश नाईक भाजपात आहेत. त्यामुळं गणेश नाईकांच्या या निवडणुकीचा प्रभाव कसा होईल याचा, त्यांना भाजपात मंदा म्हात्रेंचा विरोध झाला तर तो कितपर्यंत टिकेल काय होईल याचा विचार करावा लागेल. पण गणेश नाईक भाजपत असल्यामुळं आता इथे भाजप प्रभावी राहील ही स्थिती आहे. एकमेव स्थानिक आघाडींच्या ताब्यात असलेली मनपा म्हणजे वसई विरार, जी स्थानिक आघाडीच्या ताब्यामध्ये आहे. या स्वरूपामध्ये ही मनपाची विभागणी झालेली आहे. म्हणजे आता परभणी, नांदेड, लातूर, छत्रपती संभाजीनगर या याच्यात काय निकाल लागेल हे बघणं खूप आवश्यक आहे. नवी Mumbai तसाच इंटरेस्टिंग प्रकार असणार आहे. पिंपरी चिंचवडमध्ये भाजप आपली शक्ती राखू शकेल का? पिंपरी चिंचवड मनपा भाजपला आपल्याकडे राखता येईल का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. पुण्यात असा प्रश्न आता नाही आहे, कारण पुण्यामध्ये शरद पवारांची ताकद शून्य आहे. काँग्रेस आता घायकुतीला आलेला पक्ष आहे, त्यामुळं विरोधकांच्या मध्येच एकता नसल्यामुळे आणि भाजपने आपली ताकद वाढवलेली असल्यामुळे एक केंद्रीय राज्यमंत्री, एक मंत्री, एक राज्यसभा सदस्य अशी मोठमोठी माणसं पुण्यात असल्यामुळे पुण्यात भाजपला जिंकणं सोपं आहे. पण पिंपरी चिंचवडमध्ये मात्र आमदार, खासदार असे जे कोणी केलेत विधान परिषदेवर घेतलेले ते सगळे कागदी वाघ आहेत. त्यामुळे या कागदी वाघांचा आणि प्रत्यक्षातल्या रिंगणातल्या वाघांचा सामना भाजपला बघावा लागणार आहे. आणि हा कागदी वाघ विरुद्ध रिंगणातले खरेखुरे जंगलातले वाघ यांच्या सामन्यात प्रभावी कोण राहतो हे पाहणं फार महत्त्वाचं आहे. म्हणजे या निवडणुकांच्याकडे गांभीर्यानं यासाठी बघितलं पाहिजे. म्हणजे लोक म्हणतील की काय मनपा आणि नगर परिषद निवडणुकीवर तुम्ही बोलता, यासाठी बघितलं पाहिजे की ते आकडे खूप महत्वाचे आहेत. मनपा निवडणुकांच्या मध्ये साधारणतः 29 मनपा आहेत फक्त, म्हणजे 29 शहरांच्या व्यवस्थापन बघणाऱ्या या निवडणुका आहेत. फक्त 29 शहर. माझ्या वाक्यांकडे नीट लक्ष द्या, फक्त 29 शहरं. या 29 शहराचा विचार केला तर इथे मतदारांची संख्या येते 3 कोटी 48 लाख. महाराष्ट्राच्या एकूण मतदारसंख्येपैकी 1/3 सदस्य हे या 29 मनपा क्षेत्रात राहतात मतदार. आणि गंमत अशी आहे की Mumbai त 6 लोकसभा मतदारसंघ मनपाच्या अंडर येतात. पुण्यात Pune पिंपरी चिंचवड पकडलं तर 3 लोकसभा मतदारसंघाची लोकसंख्या याच्यात येते. म्हणजे Nagpur 2, गणित तुम्ही करताय, 6 3 9, Nagpur चे 2 11, ठाण्यात 3 11 आणि 3 14, आणि बाकी ठिकाणी एक एक प्रकार धरला, एक एक जरी गृहीत धरलं, सोलापुरात 2 आहेत, संभाजीनगरमध्ये 3 आहेत, आपण टेंटेटिव्ह एक एक जरी विधानसभा मतदारसंघ धरला तरी 24-25 हे आणि ते असे मिळून जवळपास 60-70 विधानसभा मतदारसंघ या 29 शहरात येतात. कारण Mumbai तले 36 सोपं नाही आहे, Pune तले 18, 36 आणि 18 हे गणित झालं, हेच गेलं 50च्या पुढे. Nagpur आतले 12, 36 आणि 15 50 होतात, पुढे 14 50 होतात, पुढे 4 केलं तर 54. Nagpur चे 12 किती झाले? 6 66. संभाजीनगरचे 3, 66 आणि 3 69. म्हणजे आपण मोजले ते Mumbai, Pune, संभाजीनगर, Nagpur, ठाण्यातले 12, 66 आणि 12 88, 78, माफ करा 78. आणि उरलेल्या 23 मध्ये एक एक विधानसभा क्षेत्र धरलं तर 100 100. 288 पैकी 100 विधानसभा सदस्य निवडून येणारा हा भाग सर्वाधिक कोणाच्या ताब्यात आहे? भाजपच्या. ताब्यात यायची कोणाची शक्यता आहे? भाजपच्या. निवडणुकांचे निकाल काय लागतात त्याचा अंदाज तुम्हाला येऊन जाईल, कसे लागतात ते. नगरपालिका निवडणुकीचा विचार केला तर 1.7 कोटी मतदार नगरपालिका आणि नगरपंचायतसाठी मतदान करतात. म्हणजे महाराष्ट्रातल्या 9 कोटी 75 लाख 75 लाख मतदारांच्या पैकी जवळपास 5 कोटी 55 लाख इतका मतदार, 4 कोटी 55 लाख माफ करा, अर्ध्यापेक्षाही अधिक मतदार हा शहरी आहे आणि यावर भाजपचं वर्चस्व आहे. जनमत असं असताना, जनमत तसं असताना हा जो विचार केला जातो ना, तोच तुम्हाला पुढच्या एका व्हिडिओमध्ये इंटरेस्टिंग जनमताचा भाग समजावून सांगणार आहे आणि मग कळेल कोणतेही योद्धे यश का मिळवू शकत नाहीत. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.